श्री विठ्ठलदादा पवार तसेच त्यांच्यासमोर आलेले वाघळे गावचे माजी सरपंच राजेंद्र भोसले यांचं या ठिकाणी अजिंक्यतारा प्रतिष्ठान व शिरूर तालुका कुस्ती संघाच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
वा, विठ्ठल नाना पवार, नगरसेवक, शिरूर नगर परिषद, राजाभाऊ भोसले, आपलंही स्वागत आहे. पुढचे या आविष्कार फराटे, आविष्कार कुठे? आविष्कार फराटे आहे का? आविष्कार फराटे आहे का? शबास, तयार तयार एकदम. सुयश डफाळ, सुयश डफाळ, दामारी, या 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 लवकर या इकडं, थांबा, जवळ येऊन थांबा, रेलिंगच्या आत यायचं. पुढचे
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं योगगुरु बाजीरावजी भोसरे उपस्थित झाला, तर मनपूर्वक स्वागत.
संदेश खाडे, मशी बुद्रुक, लाल काशीम तयार राहा. सुदर्शन खाडे, मशी बुद्रुक, निळा काशीम तयार राहायचं एकदम सज्ज. आपल्याला वेळ वाचवा, सकाळचं सत्र कडक होऊ नये. बोला सर.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान सुनीलजी होळकर माजी सरपंच जातेगाव, पैलवान अनिलजी होळकर माजी तंटामुक्ती अध्यक्ष, त्याचबरोबर पैलवान सिद्धी होळकर, श्रेया होळकर शिरूर केसरी मल्ल किताब प्राप्त आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीमध्ये मनापासून मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
वा, पटात एकेरी पट पहा, काय पोरं आहेत. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हेच तयार करायच्यात आपल्याला मनानं, मेंदून आणि मनगटानं. ही काळाची गरज आहे, पर्याय नाही. आता पिढी घडवायची या कोणत्याही परिस्थितीमध्ये सुजान आणि बलवान पिढी घडवण्यासाठी ही स्पर्धा आहे. सातत्य, संघटन महत्वाचं आहे आणि ते संघटन रामभाऊजी सासवडेनं संघटन बांधलं, सगळे जवळ केले. विद्यमान अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक ZS Pawar sir, Kanifnath Gavhane, Deepak Shetwag Chaure, बरीच मंडळी, गणेशजी जामदार, बरेच आज उद्या सगळे मंडळी उपस्थित राहणार आहेत. आणि हे महत्त्वाचं आहे, संघटना काय करू शकते, संघटनेची ताकद म्हणून अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी ठरली ती शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा.
सभापती नमस्ते.
आज किती वर्षे, 2003 पासून ही सातत्यानं स्पर्धा चालू आहे आणि दरवर्षी काही आगळं वेगळं एक दर्जेदार दर्जेदार केंदूरचे मंडळींना हे आयोजन केलं, एक दर्जेदार आयोजन. केंदूरच्या सर्व आयोजकांचं, ग्रामस्थांचं खरोखर कौतुक आहे. स्पर्धा भरवणं सोपं नाही. मागणी करतात हे वैशिष्ट्य. स्पर्धेला कोण स्पॉन्सर भेटल ही चिंता अनेकांना असते, पण इथं सारच वेगळं आहे. 3-3 4-4 गावं अगोदरच बुकिंग असतात. यावर्षी ही स्पर्धा त्या वर्षी त्या गावाला, त्या वर्षी 3 वर्षाचं बुकिंग. हे मी अनेक ठिकाणी सांगत असतो की हे मागणी करणारे शिरूर तालुक्यातली गावं पहा आणि खरोखर दातृत्वच असावं लागतं. हस्तस्य भूषणम दानम, शोभून दिसतं ते दान. दातृत्व काहीतरी समाजासाठी करायचंय आपल्याला, म्हणून समर्थ रामदास स्वामींना गाव तेथे तालीम आणि तालीम तेथं मारुतीचं मंदिर बांधण्याचा जो हेतू होता, तरुणांनी बलसंवर्धन करावं. या निमित्तानं केंदूरच्या परिसरातली मुलं तयार करावीत आणि त्याही पलीकडं हे राष्ट्राचं कार्य. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. हा शिवरायांचा महाराष्ट्र तो घडवायचा आहे. इतिहास आणि परंपरा या महाराष्ट्राला आहे. ही भूमी शूरांची, वीरांची, मर्द मावळ्यांची आहे. जे जे करायचंय ते चांगलंच करायचंय. म्हणून कुस्तीनं मान दिला, कुस्तीनं सन्मान दिला, कुस्तीनं शौर्य दिलं, कुस्तीनं धैर्य दिलं. पैलवान कधी माजी होत नाही हो. माजी पैलवान असं म्हटलं जात नाही, कायम तो पैलवानच असतो. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत तो पैलवानच. वा शबास, काही जीव बाप रे बाप, असे रंग देणार आहे. सायंकाळचं सत्र आता कडक ऊन आहे. JDS Pawar sir सांगतील त्याप्रमाणे आपल्याला मॅटवरची चालू ठेवावं लागणार, कारण मॅट गरम होते, तापते. परंतु आटोक्यात निश्चित सायंकाळच्या सत्रात सर्व आटोक्यात येईल. उद्या फायनलचं सत्र अनेक मान्यवर मंडळी संपलेल्या कुस्तीमध्ये निळी कश्यप परिधान राजवीर गव्हाणे डिंग्रज हे पैलवान विजयी.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध गाडा मालक घोडीस्वार.
आविष्कार फराटे.